लक्ष्मी निवास या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की आता जान्हवी जयंतला म्हणत असते की जयंत, तू म्हणजे मला देवाने दिलेलं अगदी सगळ्यात बेस्ट असं गिफ्ट आहेस. माझं तुझ्यावर खूप खूप प्रेम आहे आणि तू माझी खूप काळजी घेतोस. त्यानंतर जयंत जान्हवीला म्हणतो की मग त्याच देवाला तुला काल झालेला त्रास बघवला नाही वाटतं आणि म्हणून देवाने आपल्याला काल ज्या गुंडांनी त्रास दिला होता त्या गुंडांना खूप भयानक अशी शिक्षा दिलेली आहे. हे ऐकून जान्हवीला थोडा धक्काच बसतो आणि जान्हवी पुढे काहीतरी विचारणार तेवढ्या जयंत विषय बदलतो आणि तिथून निघून जातो. जयंतने काल रात्री जान्हवीला घरी सोडवल्यावर तो पुन्हा बाहेर गेला आणि त्या गुंडांना बेदम मारलेलं असतं, चाकूने त्यांच्यावर वार केलेले असतात आणि त्याच्यातच त्या तिघाही गुंडांचा मृत्यू झालेला असतो. आणि व्यंकी फुलाच्या दुकानावरून परत येताना त्याला हे सर्व दृश्य दिसलेलं असतं. त्याला विश्वासच बसलेला नसतो की हा जयंत आहे आणि तो घाबरत घाबरत घरी आलेला असतो. तो सगळं लक्ष्मीला आणि श्रीनिवासचा सांगण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु त्याचं बोलणं कोणालाही समजत नाही, कारण की व्यंकी प्रचंड घाबरलेला असतो. तो जो काही सांगत असतो त्याचं त्यालासुद्धा कळत नसते. आणि इकडे जयंत खुश आहे की त्याची जी कारस्थानं आहेत ती कोणीसुद्धा बघत नाही आहे, पण लवकरच व्यंकी जयंतचं हे सर्व कारस्थान लक्ष्मी आणि श्रीनिवासच्या डोळ्यासमोर आणणार हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे.